नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPFOचा मेगा प्लॅन, नव्या वर्षात 5 पट वाढणार पेन्शन, केव्हापासून होणार लागू, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील कोट्यवधी नोकरदारांना EPFO नवीन वरहस्त सुखद धक्का देण्याच्या तयारीत आहे. लाखो खासगी क्षेत्रातील कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी असून तुम्ही खासगी क्षेत्रातील पगारदार कर्मचारी असाल तर तुम्हाला नवीन वर्षात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या EPFO पेन्शनमध्ये वाढ करण्याचा विचार करत आहे, ज्याची मागणी कर्मचारी आणि पेन्शनधारक बऱ्याच काळापासून करत आहेत. EPFO pension 5 पटीने वाढणार. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO लवकरच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी किमान मासिक पेन्शनबाबत मोठा निर्णय घेऊ शकते. केंद्र सरकार नवीन वर्षात वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च लक्षात घेता निवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी सरकार EPFO सदस्यांचे किमान मासिक पेन्शन 1000 रुपयेवरून रुपये 5000 पर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. कर्मचारी संघटना आणि पेन्शनधारक संघटनांनी या प्रस्तावाला जोरदार पाठिंबा दर्शवला आहे, पण सरकारच्या मान्यतेवर अंतिम निर्णय अवलंबून असेल. धोरणात्मक चर्चेदरम्यान किंवा केंद्रीय अर्थसंकल्पादरम्यान लवकरच याची घोषणा केली जाऊ शकते. सध्या EPFO अंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या पात्र निवृत्तांना किमान 1000 रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, ज्यात अनेक वर्षापासून कोणताही बदल झालेला नाही. मात्र वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च लक्षात घेता सरकार या रकमेत लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असून खाजगी क्षेत्रातील निवृत्तांसाठी पेन्शन अधिक परवडणारे बनवण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. या पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होईल? हा प्रस्ताव मंजूर झाल्यास वाढीव पेन्शन रकमेचा फायदा पुढील प्रमाणे लोकांना होईल. EPFO मध्ये नोंदणीकृत खाजगी क्षेत्रातील कर्मचारी, EPS सेवा पात्रता पूर्ण करणारे निवृत्त, सध्याचे निवृत्ती वेतनधारक जे किमान पेन्शन मिळवत आहेत. या बदलामुळे लाखो निवृत्त वेतनधारकांची, विशेषतः ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नाही, त्यांची आर्थिक स्थिरता सुधारू शकते. EPFO सदस्यांनी केवळ अधिकृत EPFO किंवा सरकारी घोषणांवर अवलंबून राहावे. सदस्यांनी नियमितपणे EPFO updates तपासावे आणि पेन्शन लाभामध्ये होणारा विलंब टाळण्यासाठी त्यांचे सेवा रेकॉर्ड अचूक असल्याची खात्री करावी. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.